श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, ज्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस ह्या काही चुका होतात, काही चुका घडत असतील, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच थांबत नसते. ज्या घरामध्ये जी महिला सायंकाळीच्या वेळेस ही ह्या चुका करते तिथे लक्ष्मी कधीच मुक्काम करत नाही. तुमच्या घरीसुद्धा सायंकाळच्या वेळी ह्या चुका घडत नाहीत ना, ह्याची नक्कीच तुम्ही या व्हिडिओमध्ये माहिती पहा. सायंकाळी काही नियम दिलेले आहेत. सायंकाळच्या वेळी काही नियमाचे पालन केले नाही तर त्याचे विपरीत परिणाम आपल्या कुटुंबावर सुद्धा होतात आणि त्याचे परिणाम आपल्या कुटुंबाला सुद्धा भोगा भोगावे लागतात. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी ही सविस्तर माहिती देणार आहे की सायंकाळी शास्त्रानुसार अशा कोणत्या चुका आहेत त्या आपल्याकडून घडायला नाही पाहिजेत, सायंकाळी कोणत्या नियमाचं पालन करायला पाहिजेत. तर प्लीज सर्व माहिती पहा आणि ऐका ही माहिती आणि या नियमाचे पालन करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये काहीतरी बदलाव होतील आणि सर्व काही सविस्तर होईल. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात कराया करण्याच्या पहिले एक माझी कळकळीची विनंती आहे, या व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला एक सेकंड लागतो, खूप मेहनत करावी लागते. तुमच्या एका लाईकमुळे खूप खूप बरं वाटते, म्हणून मी कळकळीची विनंती करते, आपल्या या व्हिडिओला लाईक करा. माहिती आवडली असेल तर शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया की सायंकाळी दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ असते आणि या काळामध्ये आपण कोणत्या चुका काळा टाळायला पाहिजेत ही सविस्तर माहिती घेऊया. शास्त्रानुसार बरेच नियम आहेत. वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास आपलं आयुष्य आपल्या आयुष्यामध्ये कमी कष्टदायी होते. आपल्याला जे आपण वास्तूचे काही नियम पाळले आणि त्या वास्तूचे नियम पाळल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे कष्ट करतात ते कष्ट करण्याची जी वेळ धावपळ असते ती कमी होऊन जाते. वास्तू टिपमध्ये सांगितल्याप्रमाणे काही नियम सूर्यास्तानंतर करू करू नयेत, कारण त्यामागे असलेली कारणे आपण जाणून तर घेणारच आहेत आणि ती प्रत्येकाने जाणून घेतलीच पाहिजेत. आपणही त्या नियमाचे पालन अवश्य करायलाच पाहिजेत. मात्र जाणून बुजून केलेल्या कामाचा विपरीत परिणाम तुमच्यासह कुटुंबालाही भोगावा लागत असतो, असे वास्तुशास्त्रामध्ये म्हटले आहे. आपल्या धर्मामध्ये रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावेच, कारण अर्थात दोन पा पळी पाणी सूर्याच्या दिशेने सोडून त्याला नमस्कार करून कृतज्ञता व्यक्तच करावी. हे शास्त्र जसे सकाळी पाळायचे नियम आहेत तसेच काही नियम सूर्यास्ताच्या वेळीही पाळायचे असतात असं वास्तुशास्त्र सांगत असतं. तर आता कोणत्या गोष्टी सायंकाळी करू नये, या गोष्टी अजिबात करू नका. जी महिला ह्या गोष्टी करते तिथे लक्ष्मी कधीच थांबत नसते. असे मानले जाते की धनाची देवी लक्ष्मी केवळ स्वच्छ ठिकाणीच वास करत असते आणि अस्वच्छ ठिकाणी अलक्ष्मी माता प्र प्र अलक्ष्मी माता तिथे वास करत असते. त्यामुळे घराच्या स्वच्छतेबाबत विशेष काळजी घेतलीच पाहिजेत. ही प्रत्येक महिलांनी ही काळजी आणि ही बाब लक्षात ठेवली पाहिजे. कारण वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर घर कधीही झाडू नये हे सर्वांना माहिती आहे, तरी पण मी सांगते, असं केल्याने देवी नाराज होते. देवी घरात मुक्काम कधीच करत नाही आणि परिणामी आर्थिक समस्यांना आपल्याला तोंड द्यावेसुद्धा लागते. तसेच घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि त्यामुळे सायंकाळी म्हणजे संध्याकाळी कधीही कचरा काढू नये. काढल्यास ते एका थैलीमध्ये भरून आपल्या घरामध्ये कुठल्याही एका कान्याकोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू नका ठेवू शकता. आता पुढची माहिती काय करू नये. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि या रोपाला दररोज सकाळी पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. मात्र सायंकाळी तुळशीची पाने कधीही तोडू नये. जेव्हा सायंकाळ होते तेव्हा तुळशीच्या झाडाला काय कोणत्याही झाडाची पाने तोडू नये, कोणत्याही झाडाला चुकूनही हात लावू नये. तसेच सूर्यास्तानंतर कोणाशीही कधीही पैशाचा व्यवहार करू नये. कोणाला सायंकाळच्या वेळेस पैसे पण देऊ नयेत आणि कोणाकडून पैसे सायंकाळच्या वेळेस घेऊ नयेसुद्धा. हा जो व्यवहार आहे तर हा व्यवहार दिवसातून तुम्ही कधीही करू शकता. आणि याशिवाय सायंकाळी घराच्या प्रवेशद्वारावर आपण सायंकाळी कधीही वट्यावर बसू नये. अर्थात कधीही आपल्या दरवाजामध्ये मेन दरवाजामध्ये उभं राहू नये. त्या मेन दरवाजामध्ये कोणाशीही बसून गप्पा मारू नये. तो सायंकाळचा वेळ असतो, अर्थात लक्ष्मीचा मार्ग कधीही आपण अडू नये, त्याचा अर्थ असा असतो. त्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि तसेच रात्री केस कापू नये. आपण बऱ्याच महिला आपल्याला दिवसभर कामामध्ये वेळ नसला की सायंकाळच्या वेळेस आपण केस कापायला म्हणजे महिला केस कापायला पार्लरमध्ये जातात. तसे रात्रीच्या वेळी केस कधीही केस कापू नये. नखं देखील संध्याकाळी कापू नये. आपल्याला दिवसभर वेळ नाही मिळाला, सायंकाळी सगळी कामं आवरली आपली आणि आपण बसलो आणि आपल्याला आठवण आली की आपण पार्लरमध्ये जातो, केस कापून येतो, आयब्रो करतो, वॅक्स करतो किंवा आपले नखं वाढलेले असतील तर नखं कापतो. असे सायंकाळच्या वेळेस चुकूनही नखं कापू नये. सायंकाळच्या वेळी कुठल्याही महिलांनी, कुठल्याही पुरुषांनी, कुठल्याही मुलांनी, कुठल्याही मुलींनी सायंकाळच्या वेळेस म्हणजेच रात्री केस कापू नये. कारण या ह्या नकारात्मक गोष्टी आपल्या सोबत घडत असतात. तसेच नकारात्मक गोष्टी तसेच स्वच्छतेशी निगडीत गोष्टी ज्या आहेत त्या कोणत्याही नकारात्मक गोष्टी आपल्याकडून घडत असतील सायंकाळी वेळी केल्याने तर त्या गोष्टी तुम्ही दिवसा कधीही कराव्यात, त्या सायंकाळी करू नयेत. कारण दिवसा केल्यावर तुम्हाला अडचणीचा सामना करायची गरज नाही असे शास्त्र सांगत असते. अन्यथा या गोष्टी नकारात्मकरित्या आपल्यावर उलट त्याचा उलटा परिणाम होत असतो. त्याचा उलटा परिणाम होऊन आपल्या पाठीमागे आर्थिक अडचण येते. आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मीचा वास राहत नाही. आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी थांबत नाही. आपल्या घरामध्ये ह्या चुका जर घडत असतील तर या नियमाचे पालन होत नसतील तर माता लक्ष्मी काय कोणत्याही देवाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत नाही आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, आर्थिक पैशामध्ये कोणतीही समस्या येत असेल तर या कारणामुळे आपल्या पाठीमागे ही साडेसाती लागत असती. आपल्या घरामध्ये सगळीकडे नकारात्मक ऊर्जेचा सा संचार होत असतो. सकारात्मक वातावरण आहे आपलं तर जागीच थांबत असते. घरामध्ये साडेसाती, कलह, भांडणतंटा, महिलांचं मुलांसोबत पटत नाही, मुलांचं वडिलांसोबत पटत नाही, सासासुनांचं भांडणं भांडणं कधी थांबत नाही. अशा घरामध्ये अलक्ष्मीचा वास कायमचा राहत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये सायंकाळी लक्ष्मीचा वास राहावा म्हणून घर स्वच्छ ठेवावा. सायंकाळी केर कधीही काढू नये. सायंकाळी कोणत्याही महिलांनी केस कापू नये. सायंकाळी कोणत्याही महिलांनी नखं कापू नये. सायंकाळी कोणत्याही महिलांनी वॅक्स करू नये. सायंकाळी कोणत्याही महिलांनी उंबरठ्यावर म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर उभे राहू नये. सायंकाळी कोणत्याही महिलेनी मै उंबरठ्यावर म्हणजे दरवाजाच्या मुख्य दरवाजावर बसू नये. कारण मार्ग लक्ष्मीचा मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये येण्याचा मार्ग असतो. म्हणून तिथे उभ्या टाकून शेजारणीशी गप्पा मारू नये. आपला दर मुख्य दरवाजा खुल्ला ठेवावा. माता लक्ष्मीचं आगमन करण्यासाठी मुख्य दरवाजावर एक दिवा प्रज्वलित करावा. सायंकाळी ल तुळशीच्या जवळसुद्धा एक दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने घरामध्ये आपल्या लक्ष्मी येत असते. ह्या चुकाच टाळाव्यात. या चुकाबद्दल जर माहिती तुम्हाला आवडली असेल, पूर्ण माहिती घेतली असेल तर तुमचे कोटी कोटी धन्यवाद. आणि हीच माहिती तुमच्या शेजारी पाजारी महिला मैत्रिणींना, तुमच्या ओळखीच्या लोकांना तुम्ही नक्कीच पाठवा. एक सेवा घडून जाईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता दी लिहायला विसरू नका, कारण एक सेवा घडून जाते, तेवढंच नामस्मरण तुमचं एक बॅलेन्स कवर होऊन जातो. आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर नक्कीच या उपायाचा काहीतरी फायदा करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.